Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. एकच काव्यप्रकार, एकच प्रकाशक, एकच चित्रकार, सहभागी सर्व महिला आणि सर्व महिलांनीच लिहिलेल्या या सव्वीस स्वतंत्र मराठी आणि एक प्रातिनिधिक हिंदी काव्यसंग्रह अशा एकूण सत्तावीस मधुसिंधू काव्यसंग्रहाचे वेगवेगळ्या क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या सत्तावीस महिलांच्याच हस्ते एकाच दिवशी, एकाच वेळी, एकाच मंचावर ऐतिहासिक प्रकाशन करण्यात आले. यात विविध क्षेत्रात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर यश संपादन केलेल्या प्रमुख मान्यवर महिला पाहुण्यांचा समावेश होता. माधुरी काकडे यांनी स्वनिर्मित केलेल्या मधुसिंधू काव्य प्रकल्पातील सव्वीस स्वतंत्र मराठी काव्यसंग्रह आणि एक प्रतिनिधिक हिंदी काव्यसंग्रह असे एकूण सत्तावीस मधुसिंधू काव्यसंग्रहाचे प्रकाशन दौंड येथे संपन्न झाले. यात पुढील कवयित्रींच्या काव्यसंग्रहाची संग्रहाचे प्रकाशन झाले. अनिला मुंगसे, पुणे, सुरभी, अपर्णा कुलकर्णी, नागपूर, शब्दधून, कविता पिंपरे, हिंगोली, काव्यविश्व, कविता महाजन, इंग्लंड, मधुकाव्य, प्रतिभा झगडे, पुणे, काव्यप्रतिभा, दीपलक्ष्मी वडापूरकर, सोलापूर, मधुघट, पल्लवी येवले, पुणे, मनस्पर्शी, प्रतिभा बोबे, अहिल्यानगर, महाराष्ट्र माझा, भावना गांधीले, कोपरगाव, कृष्ण भावना, नीलम आफळे, नाशिक, श्रीमद भगवतीतार्थ मधुसिंधूत, मनीषा पटवर्धन, रत्नागिरी, मधुमनीषा, संजीवनी कुलकर्णी, लातूर, मधुगुंजन, मनीषा कुमठेकर, पुणे, मनुस्पंदन, साधना कपाळे, नागपूर, साधनांजली, सुनीता शिंदे, पुणे, मधुमंगल, सुरेखा हरपाळे, नागपूर, मृदगंध, यमुना मोरे, बुलढाणा, कृष्णसखी, रेखा आंग्रे, पुणे, निसर्ग दीप्ती, केतकी भिडे, नागपूर, मधुछाया, राजश्री पाटील, सोलापूर, मधुराज, सुरेखा दुग्गे, मुंबई, पौगु शेते, सुनीता वैद्य, पुणे, अक्षरांचा कशिदा, सारिका बोवे, सोलापूर, आपले हरित मित्र, माधुरी काकडे, पुणे, बालविश्व, बालकविता संग्रह, सुहासिनी सुरशेटवार, लातूर, मम हृदयी मधुसिंधू, सुरेखा बिव्वे, कोपरगाव, जीवनाच्या रंगछटा, माधुरी काकडे, पुणे, संपादिका, प्रातिनिधिक हिंदू मधुसिंधू काव्यसंग्रह, मनभावन मधुसिंधू. या सव्वीस कवयित्रींच्या सत्तावीस मधुसिंधू काव्यसंग्रहाचा एकत्रित प्रकाशन सोहळा पार पडला. समाजात वाचन संस्कृती आणखीन चांगल्या पद्धतीनं रुजावी म्हणून केलेले हे साहित्यिक कार्य येणाऱ्या नव्या पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरावं म्हणून शैक्षणिक, पर्यावरण, सामाजिक अशा विविध विषयांवर आधारित काव्यसंग्रह कवयित्रींनी लिहिलेले आहेत, असे मधुसिंधू काव्य निर्मितीकार माधुरी काकडे यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात म्हटलंय. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.